बद्दल एकही शब्द बोलणार नाही, एकही, एक सुद्धा. माझा रूल आहे, जो मराठा आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात बोलेल त्याला मी सोडत नाही. परिणामाची चिंता मी नाही करत. परिणाम काय होतील मला नाही माहित. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून त्यांना आरक्षण पाहिजे, तेही राज्यापासून केंद्रापर्यंत, तेही ओबीसीतूनच पाहिजे. दुसरं आरक्षण मी नाही स्वीकारत. तुमच्या दडपशाहीला मी नाही थांबू शकत. त्यांचं स्वप्न होतं 10% आरक्षण द्यायचं, ते मराठ्याला मान्य नाही. 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलं. सगळं केलं तुम्हाला सांगतो मी तारीख. 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलं, कारण इथं आपण आपल्या लेकरांच्या हितासाठी बसलेलो. धिंगाणा घालायला कसलाही पठ्ठ्या आडवा आला ना तरी आरक्षणाच आपण घेणार आहेत, म्हणून शांत चित्तानं काय काय विषय चालला ऐका. मग तो राज्यातला असो नाही केंद्रातला असो, कोणाला तुम्हाला द्यायचा नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचा.
तो विरोधी पक्षाचा असेल नाही तर आपला पाहुणा आमदार असेल, नाही देणं घेणं राजकारणाशी, देणं घेणं स्वतःच्या मुलाशी. हा मुलं मराठ्यांचे मोठे करायचे. मग हे आरक्षण राजकारणी मराठा पण घेणार आहे, नोकरदार मराठाही घेणार आहे, शेतकरी कष्टकरी मराठाही घेणार आहे आणि व्यावसायिक मराठा घेणार आहे. सरसकट सगळे मराठा आरक्षण घेणार आहेत. म्हणून जागी कोण राहा, नेत्याकडून राहू नका. नेता काय देणार नाही, 75 वर्षात त्यांनी काय नाही दिलं, आता काय देणार आहे? आणि तुम्हाला त्याच्या पुढे हात पसरायची गरज नाही. कोणी सांगितलं तुम्हाला त्याच्या पुढे हात पसरायची?
कोणी आपल्याला काय 100 रुपयाचं तेल मीठ घेऊन देत नाही. आपला संसार आपल्याला चालवावा लागतो आणि आपले लेकरं आपल्यालाच मोठे करावे लागते. काय गरज नाही कोणत्या नेत्या पुढे हात पसरायची. तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या, पिढ्यानं आरक्षण द्या. राज्यापासून केंद्रापर्यंत तुमचाच लेकरू IPS IAS दर्जाचा अधिकारी बनाल. तुम्हाला नाही कोणापुढे हात पसरायची गरज. तुम्ही टाईट कॉलर करून रस्त्याला चालणार आहे. त्यांनी डाव आखला विशेष अधिवेशन घेऊ 20 तारखेला. महाराष्ट्रातला मराठा समाज डोळे लावून बसला, आज सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईल म्हणून. कारण अधिवेशन त्यासाठीच घेतलं होतं. मला माहिती आहे, अधिवेशन त्यासाठीच घेतलं होतं तुम्ही. 15 तारखेचं अधिवेशन तुम्ही 20 तारखेला घेतलं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठीच घेतलं होतं. परंतु सरकारनं आपल्यावर डाव टाकला, विशेष करून.
मी कोणाला शत्रूही मानत नाही, पण मराठ्यांच्या आडवा आला की मी त्याला सरळ केल्याशिवाय सोडत नाही. यांनी घाट घातला 10% आरक्षणाचा. काय झालं तुम्हाला एका मिनिटात सांगतो. मराठा समाज मागास सिद्ध केला 10%. मागासवर्ग आयोगाचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला. अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदर कॅबिनेट समोर ठेवला आणि मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावरती 10% मराठ्यांना आरक्षण द्यायचं घोषित केलं. मुख्यमंत्र्यांचं विधानसभेच्या पटलावरचं भाषण आहे, मराठा 10% मागास सिद्ध झाला, हे मुख्यमंत्र्यांचं वाक्य आहे. मग जी जात मागास सिद्ध होती, कायदा सांगतो ती जात ओबीसी आरक्षणात घातली पाहिजे. तुम्ही ते 10% आरक्षण 50%च्या आत 27% आरक्षणात का घातलं नाही? हा माझा त्यांना मूळ प्रश्न होता. एक तर 10% आरक्षण आम्हाला नकोच आहे, ती आमची मागणी नाहीये. आमची मागणी ओबीसी आरक्षणातून. ते 10% आरक्षण 2-3 जणांना मागितलंय, ते 200-250 मराठ्यांना फक्त लागणार आहे, आम्हाला करोडा मराठ्यांना नाही पाहिजे ते. तरीही ते आरक्षण टिकवायचं असलं तर तुम्हाला 27% ते आरक्षण घ्यावं लागणार आहे. नंतर तुम्ही ते कॅप वाढवा. त्यांचं दुखणं होतं 10% मराठा समाज मागास सिद्ध झालाय, जर मराठ्यांना 27% आरक्षणात 50%च्या आत जर घेतलं तर देशातल्या सगळ्या जाती ह्या आरक्षणात घ्यावा लागणार आहेत आणि कॅप वाढवावी लागणार, मर्यादा आरक्षणाची वाढवावी लागणार. मी त्यांना सांगितलं त्यांच्यासाठी मग आमचं का वाटोळं करताय? त्यांची कॅप वाढवायला लागणार आहे देशातली तुम्हाला, म्हणून आम्हाला 50%च्या वरती वेगळा प्रवर्ग करून तुम्ही आरक्षण देणार, आणि ते जर नाही टिकलं तर मग
म्हणले आम्ही 100% ते टिकणार. जस काय माननीय न्यायालयाच्या खिशात 100% टिकणार आहेत म्हणले, काळजी करू.
मायबाप मराठ्यांना उत्तर परवाच मिळालं. माननीय मीडियाच्या माध्यमातून मला कळालं, मी काय माननीय न्यायालयाचा निकाल आणखी वाचला नाही, कारण मला कुठलीही गोष्ट जबाबदारीला बोलावी लागते. इंजिनिअरिंग मध्ये.
लाखो पोरं निवड झालेली प्रक्रियाच्या बाहेर पडली. पुन्हा मराठ्यांचा भाचा. आजही ते पोरं लाखो पोरं आंदोलन करते, निवड झालेली क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत निवड झालेले पोरं माझ्याकडे अंतरवालीला रडत येते. त्याच्यात जर तुमचा लेकरू असला तर त्याला एकदा विचारून बघा, आरक्षणामुळे त्याच्या उभ्या आयुष्याची राखरांगोळी झाली. काही सुचत नाही त्या पोरांना, त्यांचं वय पण निघून चाललं. त्यांच्या डोक्यात ती प्लॅनिंग होती, आता 10% आरक्षण द्यायचं आणि हेच मराठ्यांना घेऊन गुलाल उधळायला लावायचं. मला एक प्रश्न आहे, तो तुम्हाला विचारतो, वेळ आहे तुमच्याकडे, बोलू का? रातभर बोलून मग कार्यक्रम. 10% आरक्षण द्यायचं आणि गुलाल उधळायचं, हे त्यांच्या डोक्यात. मला एक प्रश्न आहे, तो तुम्हाला विचारतो. लोकसंख्या वाढत असते, कमी होती. आपल्याला 13% आरक्षण 2018 होतं, आता किती टक्के? संख्या वाढली का कमी झाली? आपल्या का अमेरिकेला गेले काय मराठी? यायचं सारखं बधीर लोकांची सगळ्या दुनियाची संख्या दाखवली मागासवर्ग ऐकून 28% मराठ्यांची. कायदा सांगतो 50% लोकसंख्येचे आरक्षण दिलं पाहिजे, मग कमीत कमी 14% तर द्यायचं ना, 10% दिलं, दिलं तर दिलं, वेगळा प्रवर्ग करून दिलं, जाऊ द्या देऊ द्या. त्यांचा डाव तुम्हाला सांगतो, त्यांचा डाव असा होता 10% द्यायचं आणि 20 तारखेला त्यांनी 10% आरक्षणाची अंमलबजावणी केली आणि गुलाल उधळायला सुरुवात झाली. त्यांची त्यांच्या 20-25 जण मुंबईत जमली, हे त्याच्या टकोरीवर टाकत, ते त्याच्या टकोरीवर गुलाल टाकत. काही काही तर मंत्र्यांनी टकोरीवर टाकला होता, त्या टकोरीवर केस नव्हती, चपलीवर टाकला. लाल जरद दिसतो तो एकटाच कामा धामाचा. त्यांची इच्छा होती राज्यात गुलाल उधळा. मराठाला चतुर आहे, भोळा आहे, विश्वास ठेवतो, पण चतुर आहे तेवढ्याची. तुम्ही हे मराठी कच्चे समजू नका, एकदा जर मागा लागले ना हातपाय धुवूनच मागा लागत असते, ते सुट्टीच देत नसते. मराठ्यांनी गुलाल उधळला नाही आणि हेच त्यांच्या जिवारी लागले.
मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही 10% द्यायचं तर द्या, आम्हाला देणं घेणं नाही, पण त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा अंमलबजावणी करा. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी राजपत्रित अधिसूचना काढली, त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. ज्या मराठ्यांच्या नोंदी नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी. आपली मागणी नवीन नाही, जुनी आहे. नवीन जर मागणी असली तर तुम्हाला GR काढावा लागतो किंवा अध्यादेश ते काढतील. आपली मागणी जुनी असल्यामुळं ज्या ओबीसी कायद्यानं मराठी बाकीच्यांना आरक्षण दिलं त्याच कायद्यात दुरुस्ती करावी लागते. मराठ्यांची मागणी ओबीसी सगळ्या सोयऱ्यांची, मग नवीन तर अध्यादेश काढता येत नाही, मग 2012च्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय पर्याय. 2000 आणि 2001च्या कायद्यानुसार ओबीसींना आरक्षण दिलं गेलं. 2012च्या कायद्याने ओबीसींना आरक्षण दिलं, त्यानुसार ज्या ज्या जाती नंतर घातल्यात त्यांना 12 सूट दिलं, मग 12चाच कायदा दुरुस्त करावा लागतो. म्हणून अधिसूचना काढली आणि ती एक प्रक्रिया आहे. तुम्हाला जर कायदा दुरुस्ती करायची असली तर अधिसूचना काढावी लागते, ती त्यांनी काढली, परंतु अंमलबजावणी केली, गोळ घालून दिला.
अंमलबजावणी न केल्यामुळे मराठ्यांना आरक्षणाचा फायदा होईल. आपण त्यांना सांगितलं तुम्हाला अंमलबजावणी करावी लागणार, त्यांनी बघितलं 10%. आता 10% आपल्याला नको, ते टिकतच नाही. मग म्हणले आता काय करा, याच्यावर दडपण आणा, माझ्यावर दबाव आणायला सुरुवात केली. 10% याला स्वीकारायला लावा तरच राज्यात गुलाल उधळणार आहे, नाही तर नाही उधळणार. मायबाप मराठ्यांना मी जेलला गेलो आणि यांनी माझी मांडी कापून नेली ना, मी तुमच्याशी नाही गद्दारी करू शकत.
मला यांचं काय नकोय ना, मला यांचं पद पाहिजे ना पैसा पाहिजे. मी इतका नशिबान आहे की माझ्या वाट्याला हे वैभव आलं, माझी संपत्तीच तुम्ही आहे. मी नाही गद्दारी करू शकत. त्यांचं म्हणणं होतं 10% याला स्वीकारायला लावा, सगळ्या मराठ्यांच्या आमदारांनी मंत्री एकत्र व्हा. तुम्हाला जर सत्तेत राहायचं असलं तर मराठ्यांना 10% स्वीकारायला लावा, तरच आपण सत्तेवर येऊ नसता येत नाही. तुमच्या सत्तेसाठी माझ्या मराठा समाजाचं वाटोळं मी माझ्या डोळ्याला नाही बघू शकत. ते 10% आरक्षण टिकणारच नाही.
त्यांनी प्रयत्न करून बघितले, मी 10% डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं. मग त्यांनी दुसरा डाव रचला. ते म्हणले खोटे गुन्हे दाखल करायला सुरुवात करायला केली. काय हरकत नाही, राजकारणासाठी उभं आयुष्य आपण झिजवलेलं आहे मराठ्यांना, त्यांच्यासाठी भांडणं करून आपल्या अंगावर केसेस घेतलेले आहे. आपण काय खून केले नाही, उद्या आपल्या लेकरासाठी खोटी केस अंगावर घ्या, मी सुद्धा घेतो, तुम्ही सुद्धा घ्या, पण एका नाही आता मागे सरकारचा. सरकारचा हा शेवटचा डाव आहे घाबरतात का बघण्यासाठी. मी नाही घाबरत आणि माझा मराठा समाज आता घाबरायला तयार नाही. ज्या ज्या पोरावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझं इतकं सोपं काम करून ठेवलंय की जे ज्या पोरावर केसेस व्हायला लागल्या ते ते पोर उलट बोलायले जातात. ते म्हणाले मी आद्यात बी नव्हतो, मध्येत बी नव्हतो, मग केलं ना हो द्या आता काय व्हायचं. त्यांनी प्रचंड मोठी फळी मला जोडून दिली. नाही तर माझ देवेंद्र फडणवीस साहेबांना हे संकेत आहेत, संकेत. ही बैठक सभात रूपांतर झाले, हे तुमच्यासाठी संकेत आहे. आणखी तरी सावध व्हा. आणि मग मी काय सांगतो, मी काय उर्दूच सांगत होता, जमत नाही मराठ्याला. मुंबईला असंच केले. मी इकडे इकडे लोणावळ्याकडे तर तवरच आझाद मैदानाला जाऊन बसलो. असे तर होते ते काय शिकलं एवढं काय आलं काय आयला ते तर कुठं गेलं का 7-8 दिवस झाले दिसा गार पावडा गडी असा का बर्फात हिमालयात गेला का झाला. एक शब्द बोला ना, त्याला वाटलं असं बरं झालं, जाळ मायावर होता तिकडं पळणार चलून दिलं हे झालं पुढं. आता चोख होऊन झोपत वाटतं तो सध्या. मराठा समाजाच्या न्यायासाठी मी संघर्ष करत राहणार आहे. यांनी डाव रचला दुसरा, मग याला गुंतवा आणि अशी बैठकच झाली. आणि ती मला खात्रीलायक कळाली. मी नाव नाही सांगणार कारण समोरच्याच्या जीवनाचा प्रश्न आहे. त्यांनी जीवावर उतार होऊन सांगितलेलं आहे, कारण तो फडणवीस साहेबांना देव मानतो, तरीही त्याची जात जागी झाली. तो म्हणला असा असा विषय ठरला. म्हणलं ओके, तू टेन्शनच नको घेऊ, मी खंबीर आहे, येऊन दे. मी सांगितलं तुम्हाला माझा गेम करायचा, मी सत्याच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे असं जर तुमचं म्हणणं आहे, तुम्ही मला गोळ्या घालणार आहेत, तुम्ही मला गुंतवणार आहेत किंवा जेलमध्ये चढवणार आहेत, तुम्हाला माझा बळी पाहिजे ना, चल मी तो सागर बंगल्यावर तुझ्या, चल निघा.
लगेच तिकडून मीडियात बैठ आली, या सागर बंगला शासकीय तुमचं स्वागत आहे. आणि मी 8च किलोमीटर गेलो, कवडत जाऊन घेतलं. गचपणा सगळ्या दुनियाचं. शहाणपणाची भूमिका. आपण गृहमंत्री आहे, आपण जबाबदार आहे, कायद्याची गरिमा आपल्याला राखावी लागते. आपण पालकत्व राज्याचं स्वीकारलं, आपण मायबापच्या भूमिकेत आहे. काय आदेश द्यावेत हे तरी कळायला पाहिजे. जी शिप्या धरायसाठी बीडला पिंपळनेरला एसपीने जाऊन बसावं का? काय केलं जेसीबीनं? फुलं टाकली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल. आपण फडणवीस साहेबांनी जे डाव ओतले ते डाव यशस्वी नाही होऊ द्यायचे. काही झालं तरी हरकत नाही. त्यांनी डाव आखलाय जेलमध्ये टाकायचा, ठीक आहे म्हणलं. तुम्ही SITची चौकशी लावली तर करा, मी त्या SITची सुद्धा वाट बघतो, ती येत नाही. तुम्हाला आपला शब्द आहे, जीव जरी गेला ना एक इंच सुद्धा माग हटणार नाही. आणि मी काय वाईट बोललो नाही. फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे, आई बहिणीवर बोललो, आई बहिणीवर बोललो माहित नाही मला, कारण उपोषण आहे, उपोषणात चिडचिड होती. तुम्ही जर 8 दिवस करून बघा, मग तुम्हाला कळत हवा कोण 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 कोणी गती ती. मी उपोषणात झालंय असेल, परंतु तुम्हाला जर एवढं लागलं आई बहिणीवरच, तर माझ्या अंतरवालीतल्या आई बहिणीच्या डोके फोडले गेले, तिच्यात तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? आमच्या आई बहिणीच्या छातीत गोळ्या घातल्या, त्याच्यात तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? आमच्या 350 पेक्षाही जास्त पोरांनी आत्महत्या केल्या, त्या आई बहिणीच्या आमच्या कंपाळावरचं कुंकू पुसलंय, त्याच्यात तुम्हाला आई बहीण नाही दिसले का फडणवीस साहेब?
तुमची ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला तुम्ही रस्त्यावरती गोळ्या घालणार, तिच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या केल्या, त्या तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? कोणते राज्य चालवताय? तुमच्या घरातली आई बहीण आणि आमची ती नाही. 9 वर्षाच्या लेकराच्या पायात तुम्ही गोळ्या घातल्या, त्या लेकराची गोळी काढायला 1.5 लिटर पेक्षा जास्त पाणी निघाला. फडणवीस साहेब, तिच्या तुमची पोरगी तुम्हाला दिसली नाही का? तुमची मात्र ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीच्या डोक्यात बंदुकीच्या दस्त्यानं मार घातला, त्यावेळेस तुमची आई बहीण तुम्हाला जागी नाही झाली का? एका दिवसात सगळं सभागृह तुम्ही डोक्यावर घेतलाय. माझ्या आई बहिणीला पायी उठता येत नाही, तिच्या गुडघ्यात गोळ्यात, ती बाजावर झोपलेली, तिला नाही शेतात जाता येत, तेव्हा तुम्हाला आई बहीण दिसायला पाहिजे होती. आज आई बहिणीवर बोललो की नाही बोललो माहित नाही, परंतु तुम्ही यासाठी नेमली आणि सगळे मराठ्यांचे आमदार मंत्री विरोधात घातले. परंतु इथं करोडो समाज एका बाजूला आहे. तुमचा राजकीय चोपडा साफ केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. सत्ता ही थोड्या दिवसाची आहे, आणखी नाही फडणवीस साहेब दिवस हातातून गेले नाहीत. माझ्या नादाला लागू नका, तुम्ही गलत माणसाला खेटताय. माझ्या मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. जीव जरी गेला आणि जेलमध्ये जरी सडलो तरी तुम्हाला शब्द आहे, तुमच्या लेकराच्या अंगावर ओबीसीतून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही. तुम्ही सुद्धा सरकायचं नाही. तुम्हाला आजच सांगतो, गुंडगिरी पदाचा गैरवापर करून अशी जर दहशत ठेवली तरी दहशत मोडण्यासाठी आपल्याला शांततेत पुन्हा एकत्र यायचंय. आपण 1000 एकर रान बघायला लागलो. जगातली सगळ्यात मोठी एका जातीचा कार्यक्रम होणार आहे. काळ्या कोपऱ्यातून धावून पुसून या, गावाची गावं झाडून पुसून आणा. सुट्टी नाही, अजिबात सुट्टी नाही. ज्या जेलला जायची वेळ येईल त्या जेलला जायला तयार आहे, पण मराठ्यांची गद्दारी नाही करू शकत. तुम्हाला मी मायबाप मानलाय, मायबापाशी गद्दारी करणारे पैदास माझे नाही. आता आरक्षणच घ्यायचंय, त्याशिवाय सुट्टी नाही. सावध राहा, बेसावध राहू नका. सगळ्यांनी जागृती करा. जर अशी दडपशाही सुरू ठेवली तर आपला नाविलाज आहे. आपल्याला पुन्हा एकदा स्वतःच्या लेकरासाठी एकत्र यायचं. रात्र.
दिवस या मराठ्याचे लेकर मोठे व्हावेत म्हणून जीव तळ हातावर घेऊन येतोय, मरायला भेट नाही आणि भिणार सुद्धा नाही. तुमच्या ताकदीवर आणि बळावर लढतोय, लक्षात असू द्या. तुमच्या साथीच्या आणि आशीर्वादाची गरज आहे. शेवटच्या टप्प्यात आहे आता. घाबरून बघायला लागले, घाबरू नका. आपण खून केलेले नाहीयेत. एखादा अर्धा गुन्हा झाला तर अंगावर घ्या स्वतःच्या लेकरासाठी, पण आता मागं मात्र हटायचं नाही. जाताना तुम्हाला एवढीच विनंती आणि शब्दही माझा, कितीही ताकद लावू द्या यांना, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच माग हटत नाही. मग जेलला पंचायत बसायला तयार आहे. मान जरी टाकून नेली तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटू शकत नाही, हटणार सुद्धा नाही. तुम्हाला एक शेवटची माझी विनंती आहे, आता हटायचं नाही. पिंपळगावचं पॅटर्न आणि ते तुम्ही सुरू केलंच ना आता. बघू, ते समाजाचा निर्णय आहे. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. पण तुमचं कौतुक, तुम्ही राईट कार्यक्रम केला. आता फक्त एकच जबाबदारी ही लक्षात असू द्या, एकजूट फुटू द्यायचे नाही राजकारणासाठी. एकजूट राहा स्वतःच्या लेकरासाठी, आरक्षण मिळवायचं. माझा शब्द आहे तुम्हाला, माझा जीव जरी गेला तरी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय, घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचे आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय ते पोरं अधिकारी झालेले आपल्याला बघायचे. आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. मला चालता येत नाही, जायला रस्ता करा.
सर्वांनी व्यवस्थित घरी जायचं आहे, कोणीही गोंधळ करणार नाही. सर्वप्रथम या.